गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पोलीस असल्याची बतावणी करत हातचलाखीने सोन्याच्या दोन अंगठ्या असा सुमारे ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल फसवणूक करत दोघांनी लंपास केला. याबाबतची तक्रार रामचंद्र बाबा गोरे, वय वर्ष सत्याहत्तर, राहणार कोरोची यांनी शहापूर पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलिसातून मिळालेली माहिती अशी, दोघांनी मोटरसायकलवरून येऊन रामचंद्र यांना आपण पोलीस असल्याचे सांगून सोन्याच्या धातूच्या दोन अंगठ्या रुमालामध्ये ठेवण्यास सांगितले. त्यानंतर त्यांनी हाच चालक येणे सोन्याची दोन अंगठ्या रुमालामध्ये ठेवत असल्याची बतावणी करत रामचंद्र यांनी फसवणूक केल्याचे दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.